रामकृष्ण हरी. अनिल सावंत आध्यात्मिक कथा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लिंब येथील कृष्णा नदी घाटावरील पुरातन आणि प्राचीन असणारं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. आपण पाठीमागं पाहताय विठ्ठल रुक्माईच्या सुबक अशा मूर्ती आपल्याला दिसत आहेत आणि ह्या फार प्राचीन आहेत. पहिल्यापासून इथं उत्सव वगैरे साजरा होत होता, परंतु काळाच्या ओघानं पुन्हा हे मंदिर ह्याच्यामध्ये गेलं होतं, परंतु स्थानिक गाववाल्यांनी इथं चांगला आता सोय केलेली आहे. मंदिराचा पुन्हा जीर्णोद्धार केलेला आहे आणि रंगरंगोटी केलेली आहे. या मंदिरामध्ये आपली आजची प्रवचन सेवा होत आहे. आजचा प्रवचनासाठी घेतलेली ओवी 9व्या अध्यायामधील आहे आणि ओवी अशी आहे: जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारीन मी जन्म मरण, या लागी शरणागताशी शरण मीची एकू. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला बोध करतायत आणि ज्ञानेश्वरीमधल्या या 9व्या अध्यायामध्ये पूर्ण बोध केलेला आहे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेला आहे. अर्जुन मायाजाळामध्ये फसलेला आहे. समोर माझे आप्त स्वकीय दिसत आहेत, ज्यांच्या अंगाखांद्यावर मी मोठा झालो, लहानाचा मोठा झालो, ते पितामह भीष्म, ज्यांनी मला बऱ्याच विद्या दिल्या, ते माझे गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य आणि अशी जाणकार मंडळी होती आणि यांच्या विरोधात मी हत्यार कसं धरू असं भगवंताला अर्जुन विचारू लागत आहेत. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण मायेचा जो पदर आला होता तो दूर करण्याचा प्रयत्न भगवान श्रीकृष्ण करतायत आणि या अध्यायामध्ये त्यांनी या ओवीद्वारे सांगतायत की जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारीन मी जन्म मरण. जो मला अनन्य भावानं शरण येईल त्याचे काय करीन मी, तर मी प्रत्येक संकटामध्ये त्याला तारून तर नेहीनच, प्रत्येक संकटामध्ये त्याच्या पाठीमागं उभा राहीन आणि त्याला संकटमुक्त करीन. परंतु त्याच्या पुढे जाऊन भगवान श्रीकृष्ण सांगतायत की मी त्याचं ह्या किरकोळ गोष्टी झाल्या, परंतु मी त्याचा जन्म मरणसुद्धा चुकवणार आहे असं सांगतायत. पण मला कसा आला पाहिजे, भक्त पण कसा आला पाहिजे, तर जो मज होय अनन्य शरण, अनन्य शरणागती जो भक्त करेल किंवा माझ्यावर भार टाकला, जो भक्त माझ्यावर भार टाकेल, सर्वस्व हे करून मला अर्पण करेल, त्याच्या पाठीमागं मी उभा राहणार आणि त्याचं जन्ममरणसुद्धा चुकवणार आहे असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला बोध करतायत. आजच्या आपली प्रवचनामध्ये घेतलेली चरित्रकथा फार सुंदर अशी आहे आणि चरित्रकथा सर्वांना तुम्हाला माहीत असेल, ते संत माहीत असतील, त्या संतांचं नाव आहे संत गोरा कुंभार.
अशी एक हे आहे की उच्च नीच काही नेनो भगवंत तिष्ठे भावभक्ती देखोनिया. घडी माती वाहे गोऱ्या कुंभाराची, हुंडी मेहत्याची अंगे भरी. याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण किंवा भगवान पांडुरंग हे काय सांगतायत की भगवान श्रीकृष्णानं प्रत्येक वेळी भक्तांना तारून नेलेलं आहे किंवा त्यांच्या संकटामध्ये अडीअडचणीमध्ये देव धावून जातो हे आपल्याला माहीतच आहे. परंतु संत गोरा कुंभाराची भक्ती कशी होती त्याच्या त्यांच्या चरित्रामध्ये आपण पाहणार आहोत. गोरा कुंभारांच्या आईवडिलांना 8 अपत्य झाली आणि ते 8ही अपत्य मरण पावली. आणि आता त्यांना एक पंढरीचं काय होतं तर ती कायम हरनिश वारी चाललेली होती. आणि गाव कोणतं एक गोरा कुंभाराचं म्हणाल तर तेर गाव आहे, ते कुठे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे, पंढरपूरपासून जवळच आहे ती. आणि तिथं हे आईवडील काय करतायत, पांडुरंगाची सुद्धा भक्ती करतायत, वारी करतायत, परंतु 8 अपत्य झाली, एकही जगलं नाही, ती मरण पावली. शेवटी भगवान श्रीकृष्णांनी ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या वडिलांना सांगितलं, काय तुम्हाला काय समस्या वगैरे आहे काय तुम्हाला? तर त्यांनी सांगितलं, आम्हाला समस्या काय नाही, पांडुरंगाच्या कृपेने सगळं चांगलं चाललं आहे, परंतु आम्हाला काय झालं तर 8 अपत्य झाली, एकही जगलं नाही, आमच्या वंशाला वारसच नाही. त्यांनी सांगितलं कुठं तुम्ही पुरले किंवा काय त्याचा अंत्यविधी केला ती दाखवा जागा. मग त्या ब्राह्मणानं काय केलं तर ती जागा बघितली आणि ती 8 अपत्य जिवंत केली. म्हणजे जिवंत केली म्हणल्यानंतर प्रत्येकजण एक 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 बाहेर काढलं, त्या गोरीमधून काढलं आणि ती एक एक अपत्य काय केलं तर मोक्षाला पाठवलं. 7 अपत्य मोक्षाला पाठवली म्हणजे काय त्यांचं केलं तर जन्ममरणच चुकवलं. परंतु 8वं अपत्य होतं ते सांगितलं की याला घरी न्या आणि हा तुमचा वारसच आहे समजा, याला लहानाचा मोठा करा. जिवंत केलेलं ते बाळ गोरीतून काढलं म्हणून त्याचं नाव पडलं गोरा कुंभार. हे भगवंतांनी नामकरण केलेलं आहे गोरा कुंभाराचं. तर गोरा कुंभार बघा अशा अवस्थेमध्ये जन्माला आलेला असताना अशी आख्यायिका सांगितली जाते. आणि प्रपंच चालू आहे गोरा कुंभाराचा. आईवडील म्हातारे झालेले आहेत आणि कालांतराने ते आईवडीलसुद्धा मरण पावलेले आहेत. आता गोरा कुंभारावर काय झालेलं आहे, संसाराचा भार आला आहे. त्यांनी त्यांची पत्नी, त्या पत्नीचं नाव आहे, त्यांच्या पत्नीचं नाव संतीन आहे. तीसुद्धा बऱ्यापैकी, मी काय म्हणतो, बऱ्यापैकी ती देवाला मानणारी होती, पण एवढी पण अशी काय भजणारी नव्हती. परंतु गोरा कुंभारांचं काय होत होतं तर गोरा कुंभारांना सारखा ध्यास कोणाचा होता, पांडुरंगाचा होता. कायम विठ्ठल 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 हे नामस्मरण चालू होतं. आणि कामामध्ये काम आणि मुखी म्हणा राम या उक्तीप्रमाणे काय करायचं, कुंभाराचं काम आहे, काम तसं काय ह्याचं नाही, परंतु वंश परंपरेनं आलेलं कुंभाराचं काम करत असतात ते.
नदीवरून माती आणायची, ते चिखल करायचा, पाणी ओतून त्याच्यामध्ये आणखी काही सामुग्री टाकायची आणि ती चांगला मळायचा आणि मग ती गाडगी घडवायची. मग चाक फिरवायचं, चाकावरती बसून काय करायचं, चाकाच्या बाजूला बसून जसं चाक फिरते तसं त्या चिखलाला, त्या मातीच्या गोळ्याला आकार द्यायचा आणि चांगली गाडगी घडवायची. असा त्यांचा नित्याचा कार्यक्रमच आहे. गाडगी घडवावी, बलुतीची असतील ती बलुती देऊन टाकावीत, राहिलेली जी काय असतील साधनसामुग्री गाडगी वगैरे ती कुठं बाजारात नेऊन विकावी. आणि असा प्रपंच चाललेला असताना त्यांना एक मुलगासुद्धा झाला. त्याचं नाव होतं मकरेंद्र. त्या संतिनीच्या पोटी एक मुलगा जन्माला आला, तिचं नाव मकरेंद्र. हा मकरेंद्र 1 ते 1.5 वर्षाचा बाळ होतं. आणि एक दिवस काय झालं, एकदा गोरा कुंभारांना एकदा ध्यास एवढा लागला होता की सहज समाधी लागायची, सहज ध्यान लागायचं आणि पांडुरंगाच्या त्या नामामध्ये, विठ्ठलाच्या नामामध्ये इतके दंग होऊन जायचे की त्यांचं त्यांना भान राहायचं नाही, समाधी अवस्थेला पोचायचे. एक दिवस सकाळच्या वेळी काय होतंय की चिखल तुडवत आहेत ते, चिखल मळला जातो ना, ती नाचतायत चिखलामध्ये आणि चिखल तुडवता तुडवता विठ्ठल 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 असा नामघोष चालू आहे आणि त्यांची तंद्री लागली, म्हणतो आपण ध्यानावरच गेले ते, त्यांचे शरीर चालू आहे, चिखल तुडवत आहेत ती, परंतु कशा अवस्थेमध्ये, ध्यान अवस्थेमध्ये गेलेले आहेत, मुखामध्ये नाम आहे आणि ते दंगर झाले त्या नामामध्ये आणि तुडवत आहेत चिखल. संतीन काय करते, पाण्याचा हंडा घेते आणि पूर्वीच्या काळी काय होते, नदीवर जात होते बायका पाणी आणायला. तर तिनं सांगितलं की मी नदीवरून येते, बाळाकडे लक्ष द्या. आता छोटासा हा मकरेंद्र आहे, तो रांगत होता आणि रांगत रांगत असताना तो काय होता, तिकडं आत होता घराच्या बाजूला, परंतु रांगत रांगत तो कुठं आला, चिखलाच्या जवळ आला. ती गेली संतीन पाणी आणायला. ती म्हणजे आता काय हे तर महाराज लक्ष ठेवतील, परंतु महाराज कुठं गेले होते, देहभान हरपले होते, विठ्ठलाच्या नामामध्ये दंग झाले होते आणि त्यांचं त्यांना देहाचा विसर पडला होता. तोपर्यंत ती बाळाला आता कोणत्याही बाळाला कुतूहल असतं, आत्ता वडील घेतील मग वडील घेतील. हळूहळू ती बाळ सरकू लागलं चिखलाकडे, चिखलात जवळ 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 येत आलं आणि एकदम चिखलामध्ये आलं ते बाळ. आणि काय झालं, ते मग गोरा कुंभार तर ह्याच्यावर नाहीत, भानावर नाहीत. मग काय केलं तर त्यांनी तुडवायला सुरुवात केली आणि अचानक एकदा पाय पडला त्यांचा, त्या नरड्यावर पाय पडला आणि ते बाळ गतप्राण झालं. श्वास गुदमरला आणि बाळ गतप्राण झालं. तरीही महाराज भानावर नाहीत, तरी ते काय करतायत, तुडवतायत तुडवतायत आणि इतकं तुडवणूक झाली त्या ह्याच्यामध्ये चिखलामध्ये की ते रक्ताचा चिखल झाला, रक्तमय चिखल झाला सर्व. आणि महाराज तरीही भानावर नाही. संतीनं पाणी घेऊन येते आणि ते प्रकार बघितल्याबरोबर तिने हांडा फेकून देते आणि मोठ्याने टाहो फोडते, ओरडते मोठ्याने, तरी महाराज जागे होत नाहीत. आणि ती म्हणते की माझं या बाळ ह्या विठ्ठलानं खाल्लंय माझं बाळ, म्हणून महाराजांना जागं करून हलवून जागं करते. महाराज जागे होत आहेत तर बघतायत तर काय, आपलं बाळ आपल्याच हातानं मारलं गेलेलं आहे.
तरी ते काय म्हणतात, आता हे काय, ह्याला माझा काय पर्याय नाही, कारण झालंय चुकून झालंय. शेवटी डोक्याला हात ठेवून ते रडू लागतात, व्याकुळ होतात की माझं एकुलतं एक बाळ कसं गेलंय भगवंता पांडुरंगा. शेवटी काय झालं, ते व्याकुळ होऊन रडत असताना शेजारी पाजारी जमतात आणि ही संतीन विठ्ठलाला शिव्या देऊ घालू लागते. इतक्या शिव्या घालू लागते की गोरोबा काकांना त्यांना सर्वजण संत, त्या संत परंपरेमधले ही काका ज्येष्ठ असल्यामुळं सर्वजण काय म्हणतायत, माऊली असते, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानदेव, निवृत्ती सोपान, समकालीन 12व्या शतकातले संत आहेत. तर त्यांना ज्येष्ठ असल्यामुळं त्यांना काका म्हणतात. आणि ह्या काकांचं काय झालं तर गोरोबा काकांचं एकदा इतकं चित्त म्हणजे हे झालं की चित्त खवळलं म्हणून विठ्ठलाचे किती शिव्या ऐकून घेऊ मी आता, माझ्या विठ्ठलाला तू शिव्या देतेस, म्हणून त्यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी हातातली काठी घेतली आणि अशी मारणार. तेवढ्यात त्याच्या त्या संतीनं काय केलं तर ती काय म्हणाली, जर खबरदार माझ्या अंगाला जर हात लावाल तर तुम्हाला विठ्ठलाची शपथ आहे. तात्काळ काकांनी काय केलं, काठी टाकून दिली आणि धाय मोकलून रडू लागले. आणि आता बघा, प्रत्येकाचा मृत्यूचं दुःख थोडंच फार असतं. कालांतरानं एक वर्षभर गेल्यानंतर संतीनाचं पण जरा विरह कमी झाला, आईच आहे ती, परंतु किती दिवस असं, आता जसजसं वेळ जाऊ लागतो तसं दुःख कमी हलकं हलकं होत जातं, विस्मरण घडतं आणि ती एक सुद्धा परमेश्वराची कृपाच असते. आणि मग हळूहळू ती काय व्हायला लागली तर महाराज तर काका तर स्पर्शच करू लागत नाहीत, कारण तिला पाहिजे होतं काय, आता एक बाळ गेलं तरी आपल्याला एखादा अपत्य असावं असं तिच्या कुठल्याही मायमाऊलीला वाटावं, असं की आपल्या पोटी एक अपत्य असावं. मातेचं सुख केवढं मोठं असतं, परंतु तिला असं मनामध्ये ध्यास यायचा, परंतु काका तर काय स्पर्श करत नाहीत. काका का स्पर्श करत नाहीत तर त्यांनी जी शपथ घातली होती तिनं की माझ्या अंगाला हात लावाल तर तुम्हाला विठ्ठलाची शपथ आहे. शपथेमध्ये काका अडकले होते. शेवटी हिला म्हणजे पुढचं काय कसं वंशाचा दिवा कसा चालायचा आपल्या, आणि आपल्याला अपत्य प्राप्ती होत नाही म्हणून ती वडिलांकडे गेली घरी माहेरी आणि तिनं आपली जी बहीण होती रामी नावाची, ती वडिलांना गळ घातली आणि म्हणले माझ्यापासून अपत्य आता काय होणार नाही, कारण काय काकांना मी शपथ घातल्यामुळं मीच त्या शपथेमध्ये अडकलेली आहे. आणि माझा नवरा म्हणली कसं आहे बघितलं तर मी विठ्ठलाला एवढा भजणार आहे की त्याची शपथ ती काय मोडणार नाहीत, तर तुम्ही असं करा, माझ्या ह्या बहिणीला तुम्ही त्यांच्याशी लग्न लावून द्या. शेवटी वडीलसुद्धा तयार झाले, परंतु गोरोबा काका विरक्त झाले होते. गोरोबा काकांना सुद्धा असं वाटायचं की नको आता संसार हा, तरी पण बळजुबरी थोडक्यात थोरल्या बायकोनं काय केलं की बाबा आपल्याला वंशाला दिवा तर पाहिजे, म्हणून तिनं काय केलं तर ती सांगितलं, मग कसे बसे गोरोबा काका तयार झाले. मग त्याची मेहुणी, त्यांची मेहुणी म्हणजे हिची बहीण, तिच्याशी लग्न झालं. आणि ज्यावेळेला नवरा नवरी पायाला पडायला जातात त्यावेळेला काय झालं तर सासरेबुवांच्या पाय धरले, त्यावेळेला सासरेबुवांनी एक बोलणं केलं की जसं तुम्ही थोरलीला सांभाळत होता तसंच आता हिला पण सांभाळा, तुम्हाला हे दोन्ही सारख्याच आहेत. जसा व्यवहार थोरलीशी करत होता तसाच हिच्याशी सुद्धा करा, नाही कराल तर तुम्हाला विठ्ठलाची शपथ आहे. झालं, पुन्हा काकांचं काय झालं, पुन्हा शपथेमध्ये अडकले काका, कारण थोरलीला मी स्पर्श करत नव्हतो, आता धाकटीला सुद्धा स्पर्श करूच शकत नाही मी, कारण काय झालं तर शपथ घातली. बघा किती मानणारे संत आहे ती, की आपली तत्व बाजूलाच ठेवून सगळी. आता आपण आजच्या काळामध्ये बघितलं तर आपली तत्व कुठं असतात, बाजूला असतात सर्व. शपथेमुळं काय झालेलं आहे तर हा घोटाळा होत गेला. आणि मग पुन्हा ती दोन्ही बायका त्यांच्या काय करू लागल्या, वाट पाहू लागल्या, पण तरीसुद्धा या दोन्ही शपथेमध्ये गोरोबा काका अडकल्यामुळे एक दिवस काय केलं, त्या दोघी त्यांच्या बायकांनी काय केलं, गोरोबा काका असे झोपले होते आणि दोन्ही बाजूला दोघी झोपल्या आणि त्यांनी काय केलं तर अंगावर हात टाकले दोघींनी. शेवटी पहाटेचे काका उठले, गोरोबा काका उठल्यानंतर एकदम त्यांना वीज चमकावी, झटका बसल्यासारखं ते उठले. का उठले तर दोन्ही हात माझ्या अंगाला स्पर्श केलेले त्यांनी. मी जरी नाही स्पर्श केला तर ह्यांनी माझ्या अंगाला स्पर्श केला, मी विठ्ठलाची शपथ मोडली म्हणून काका गहिवरले, पळत पळत बाहेर गेले आणि जो आपला जो कोयता असतो त्या कोयत्यावर दोन्ही हात आपटले आणि दोन्ही हात त्यांनी तोडून टाकले आपले. बायकांना हे कळलं, विवळ अवस्था झाली काकांची. काका रडू लागलेले आहेत, कारण माझी शपथ तुम्ही मोडलेली आहे. शेवटी असा काळ हळूहळू सरकत चाललेला आहे पुढं, काकांचे हात थोटे झालेले आहेत आणि आता कुंभार काम जर कशावर करायचं तर त्या हाताचीच किमया असते. गाडगी घडवणे, पंत्या घडवणे, सगळी कुंभार कामाची जी कामं आहेत ती सगळी हाताशिवाय करताच येत नाहीत. तर काकांचे हात थांबले, उपासमार घडू लागली काकांना आणि नवे नवे कुटुंबाला सुद्धा उपासमार घडू लागली. आणि मग अशातच काय झालं तर परत इकडं आपला पंढरीचा पांडुरंग विठ्ठल विटेवरून हलले आणि त्यांनी ओळखलं की आता काकांकडे गेलं पाहिजे, कारण काय झाले, एवढी वाईट अवस्था आपल्या शपथेमुळे त्यांनी करून घेतली. म्हणून त्यांनी आईसाहेबांना, रुक्मिणी आई साहेबांना सांगितलं की चला आपल्याला एका भक्ताकडे जायचं आहे, तुम्ही एका कुंभारणीचं रूप घ्या, मी एका कुंभाराचं रूप घेतो. आणि झालं, रुक्मिणी आईसाहेबांनी कुंभारणीचं रूप घेतलं, भगवंतानं कुंभाराचं रूप घेतलं आणि निघाले. गरुड महाराज म्हणले, भगवंत आता तुम्ही एवढ्या सुंदर कामाला निघालाय तर आता मी सुद्धा जाणार आणि मी सुद्धा का थांबू पाठीमागं. म्हणून त्यांनी काय केलं तर गरुडाला म्हणले, चल तुला आता गाढव व्हावं लागेल. तर गरुड काय महाराज म्हणाले, आधीच गाढव झालोय मी, कारण पहिल्या काळामध्ये मी गाढव झालो म्हणून तर मी मूर्खपणा केल्यामुळं तुमचं वाहन झालो, तर आता मला काय अवघड नाही गाढव व्हायला. मग तिघंजणं ही आपली आली आणि गोरोबा काकांच्या दारात उभी राहिली आणि त्यांनी सांगितलं, काकांना हाक मारली आणि काकांना सांगितलं की काका आम्ही दूर देशावरून आलो आहोत आणि आमच्याकडं काय झालेलं, दुष्काळ पडलेला आहे, पाऊस नाही आमच्याकडं आणि आम्ही चांगले कुंभार आहोत आम्ही चांगली कलाकुसर करणारे कुंभार आहोत, तर आम्हाला काम देता का तुम्ही? तर त्यांनी सांगितलं काकांनी की इथं कामच काम आहे, फक्त काय झालेलं आहे इथं करायलाच कोण नाही, तर तुम्ही राहत असाल तर राहा, परंतु तुम्ही पण खा आणि मला पण खायला घाला. आता झालं, नाव काय म्हणले तुमचं? तर त्यांनी सांगितलं मी विठू कुंभार आणि माझी बायकोही रुक्मिणी रखमाई कुंभार आणि हा गाढव आहे आमचा. तर आम्ही आपले तिघंजण आलेलो आहे. काकांना आनंद वाटला, म्हणजे आपला प्रपंच थांबला होता, बलुतेचं देणं घेणं थांबलं होतं आणि आता कुठंतरी आपल्याला जगण्याचा मार्ग चांगला होईल म्हणून त्यांनी काय केलं, त्यांना परवानगी दिली. मग विठ्ठलानं उठावं आणि नदीवर जावं, गाढवाला बरोबर गरुडाला बरोबर घेऊन जावं. आईसाहेब पुढं जात आहेत आणि त्यांचं दररोज नित्याचं काम चालू झालं. माती नदीवरून आणावी, पाणी आणावं, चिखल करावा त्याचा आणि त्याच्यामध्ये आणखीन सामग्री टाकून गाडगी चांगली घडवावी. मग विठ्ठल काय करू लागले तर चाकाच्या भोवताली बसायचे, चाक फिरवायचे. फिरत्या चाकावरती देशी काठीचा आधार, विठ्ठला तू वेडा कुंभार. गोरोबा काकांसाठी <clears throat> भगवंत कोण झाले तर साक्षात कुंभार झालेत. आणि मग त्यांनी ती गाडगी मडकी घडवायला सुरुवात केली आणि एवढा आनंद वाटत होता या जोडप्याला की भक्ताच्या घरी काम करायला आपल्याला मिळालं. मग त्यांनी काय करावं तर नित्याचंच त्यांचं सुरू झालं, गाडगी मडकी घडवू लागली, बोलव त्यांचं देणं घेणं सुरू झालं आणि राहिलेली मडकी बाजारामध्ये ही पांडुरंग विकायला जायचे. आणि विकायला गेलेले असताना ते काय करायचे तर इतर कुंभार काय करायचे की बाबा असं दाखवून वाजवून घेतो आपण गाडग, हे काय करायचे चक्क भिंतीवर फेकून द्यायचे आणि चेंडूसारखं ते टणकन उडून खाली पडायचं पण फुटायचं नाही. हे आश्चर्यच बाजारामध्ये होऊ लागलं. मग एवढी त्यांची गाडगी खपू लागली. आता स्वतः जगाचा मालक गाडगी घडवतो आणि तो विकायला आणतो तर का खपणार नाही? मग त्या गोरोबा काकांच्या घरी काय होऊ लागलं तर सगळं पैसे पाणी खुळखुळू लागले. त्यांचा चांगला पूर्वत प्रपंच सुरू झाला. त्यांच्या बायकासुद्धा त्यांना कामं करू लागल्या. त्या दोन्ही बायका होत्या त्यासुद्धा कामं करू लागल्या त्यांनासुद्धा, आणि त्यांनासुद्धा आनंद वाटत होता किती हे सुंदर जोडपं आहे, किती कामं मनापासून करतायत, त्यांना तर उसंतच नाही कशाची. इतकं धनधान्य भरलं काकांचं. आणि या किती दिवस हा प्रकार चालला होता तर जवळजवळ 8 महिने हा प्रकार चालला होता गोरोबा काकांच्या घरी. शेवटी आषाढी एकादशीची वारी जवळ आली आणि सगळे ज्ञानेश्वर माऊली, निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताई आणि अनेक बरेचसे संत आले कुठं पंढरपुरामध्ये आले. आणि त्यांनी आपण जर गेलो तर आपल्याला फक्त मूर्ती दिसतात, परंतु तिथं त्यांनी अंतर्ज्ञानानं ओळखलं माऊलींनी की इथं तर पांडुरंग नाहीत, मग कुठे आहेत पांडुरंग? त्यांनी बघितलं तर त्यांना कळलं की हे गोरोबा काकांच्या घरी इथं राबतायत पांडुरंग. मग सगळे संतांची मांदियाळी गोरोबा काकांच्या घरी आली. इकडं यांना कळालं, या जोडप्याला कळालं की आपला आता दिवस संपले, कारण आपला आता भांडं फुटायच्या आधी आपण इथनं गेलेलं बरं. म्हणून त्यांनी काय केलं तर गोरोबा काकांचे पाय धरले.
त्या दोन्ही बायकांचा निरोप घेतला आणि सांगितलं की आमच्या आता गावी काय झालेलं आहे, तर पाऊस भरपूर पडलेला आहे, तर आम्ही आता आपला निरोप घेतो. कुटुंब गहिवरलं, काका त्यांच्या दोन बायका यांचं कुटुंब गहिवरलं, तरीसुद्धा त्यांनी नाईलाज आहे म्हणले आम्हाला जावं लागतं. निरोप घेतला आणि निरोप घेऊन गेले, बरोबर बाहेर आल्यानंतर हे गुप्त झाले. आणि मग ही माऊलीन ही सर्व आले आणि त्यांनी विचारलं काकांना, काय हो काका, म्हणले देवाला तुम्ही इथं का ठेवलाय तुम्ही देवाला? म्हणले तिकडे सगळं आषाढी एकादशीची गर्दी जमली, यात्रा सुरू झाली आणि तुम्ही देव इथंच ठेवलाय, कोणता देव? म्हणले त्या जोडप्याला हाक मारा म्हणले. ते जोडपं दुसरं तिसरं कोणी नाही, तर ते जोडपं म्हणजे कोण आहे, तर ते साक्षात विठ्ठल आणि रुक्मिणी आणि गाढव ते गरुड आहे. मग त्यांनी ते म्हणले पण आत्ताच गेले ते, म्हणले आत्ता तुम्ही याच्या आधीच ते म्हणले गेलेत, निरोप घेऊन गेलेत. म्हणजे दुसरं तिसरं कोण नव्हते तर हे पांडुरंगानं आपली आईसाहेब होत्या. मग काकांना वाईट वाटलं, काका रडू लागले की एवढ्या मोठ्या परमात्म्यासाठी माझ्यासाठी काय झालं आहे, तर इथं पांडुरंगाने 8 महिने, एक दिवस नाही तर 8 महिने इथं माझी सेवा केली आणि माझ्याकडून हे कुठंतरी चुकीचं वाटतंय मला. म्हणून त्यांनी काय केलं तर तसल्या अवस्थेमध्ये आपल्या दोन्ही बायकांना घेतलं आणि पंढरपूर जवळ केलं. पंढरपूरला गेलेलं असताना नामदेव महाराजांचं कीर्तन त्या आपल्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये पुढच्या मंडपामध्ये चालू आहे आणि चालू अवस्थेमध्ये असताना सांगितलं नामदेव महाराजांनी की सर्वांनी हात वर करा. तर हात वर करायची परंपरा कशाची आहे, तर मी देवा तुला शरण आलो आहे. म्हणजे हात कधी वर करतो आपण, तर ज्यावेळेला देवाला शरण जातो त्यावेळेला आपण हात वर करतो. सर्वांनी हात वर केले, परंतु गोरोबा काकांनी हात वर केले नाही. विचारलं त्यांनी तर म्हणले माझे हात मी तोडून दिलेले आहेत, तोडून टाकलेले आहेत, तरी म्हणले हात तुम्ही वर करा आहे तसे. आणि साक्षात बघा दृष्टांत केवढा झाला की जसं चैत्र पालवी फुटते तशी झाडांना कशी पालवी फुटते तसे त्यांचे हात फुटले. आणि हात फुटल्याबरोबर तिथं गजर झाला. सर्वांना आश्चर्य वाटलं की गोरोबा काकांचे हात पुन्हा पांडुरंगाने परत दिले. शेवटी दोन्ही बायका गहिवरल्या आणि म्हणले तुम्ही काकांचे हात दिले ते चांगलंच झालं, परंतु माझा मुलगा, संतीन म्हणली की माझा मुलगा तुम्ही का परत देत नाही. मग त्यांनी सांगितलं नामदेव महाराजांनी की तू हाक मार म्हणले, तो आल्याशिवाय राहणार नाही. मग त्या संतीनं काय केलं तर मोठ्यानं हाक मारली आणि तो मुलगासुद्धा पळत आला. या पांडुरंगाच्या ह्या भक्तीमुळं म्हणून काय सांगितलं की जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारीन मी जन्म मरण. शरणागत झाले. काका कसे झाले होते? शरणागत झाले होते. काकांनी काय केलं होतं दुसरं, शरणागती पत्करली. हात तुटल्यानंतर काय केले त्यांनी, नामस्मरणामध्ये दंग होते आणि तुला जे पांडुरंगा जे काय करायचं ते तू कर, आता मी आता काहीच करणार नाही, तूच कर सर्व. मग जो शरण जातो भगवंताला, ज्याच्यावर भार टाकतो परमेश्वरावर, तर परमेश्वराला तिथं यावंच लागतं.
आणि महाराजांची जी आख्यायिका जी सांगितली होती की मुलगा पळत आला आणि काकांना हात फुटले, एक अशी आख्यायिका सांगितली जाते. आणि परमेश्वराला स्मरून ती खरीच खरीच आहे, त्याच्यामध्ये कुठलं दुमत नाही. परंतु आपण त्या भक्तीला उतरलं पाहिजे. गोरोबा काकांचे 20 अभंग परिचित आहेत. त्यांनी स्वतः किती केलेले अभंग? 20 अभंग केलेले आहेत. आणि अशा या गोरोबा काकांच्या चरित्रावरून आपल्याला कळतंय की भक्ती कशी करावी. आता यंदाचा उन्हाळा, आता चरित्रच खूप सुंदर झालं आपलं, आणि याच्यामधून आपल्याला फक्त एकच घ्यायचं आहे की भक्ती कशी करावी आणि अनन्य भावाने शरण कसं भगवंताला जावं हे आपल्याला कळालं. परंतु आता दुसरा एक भाग असा आहे, सध्या उन्हाळा आपल्याला इतका या वर्षी 2024चा उन्हाळा एवढा भयंकर वाटला, त्याचं कारण असं आहे की वातावरणातील ओझोन वायूचा थर धूसर होत चाललेला आहे, की ज्याच्याकरून सूर्यकिरणं थेट खाली येत नाहीत, तर तो ओझोन वायू काय करतो, तर तो थर जो पट्टा आहे तो काय नियंत्रित करतो आणि आपल्याला प्राणीमात्राला जेवढी किरणं पाहिजेत तेवढीच ती तेवढी उष्णता खाली सोडत असतो. परंतु आता तो ओझोन वायूचा थर धूसर झाल्यामुळं ग्लोबल वॉर्मिंग वाढलेलं आहे. आणि तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलेलं आपल्याला की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. वृक्षवल्ली कशी आहेत आपल्याला, तर सोयऱ्या सगळ्या सोयऱ्यासारखी आहेत. तर आपण दरवर्षी एक झाड लावावं. वृक्ष लागवड आपल्याला जास्तीत जास्त करता येईल तेवढं आपल्याला आपलं ग्लोबल वॉर्मिंग टाळता येईल आणि आपल्याला पूर्वीसारखं जीवन जगता येईल. म्हणून या काळातसुद्धा आता आपल्याला दरवर्षी एक संकल्प करा की प्रत्येकानं एक झाड लावूया आणि आपलं हे निसर्ग पुन्हा पहिल्यासारखा पूर्ववत करूया. माझ्या चॅनेलला आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी.